नमस्कार, मी Radhika Redkar. काही दिवसापूर्वी फादर्स डे हा साजरा झाला. त्यानिमित्ताने बऱ्याच सेलिब्रिटी, सामान्य माणसं यांनी आपापल्या वडिलांच्याबद्दल लिहिलं. त्यांचा आपल्या जीवनावर, आयुष्यावर, विचारांच्यावर कसा परिणाम झाला आणि त्यांचं आणि आपलं नातं कसं हे लिहिलं. मला खूप छान वाटलं. आणि मग माझ्या मनात आलं की आपण या विषयावर थोड्या गप्पा माराव्यात. मी तुम्हाला 3 वडील माणसांच्याबद्दल सांगणार. वडील, वडील माणसं नव्हे, वडील, वडिलांच्याबद्दल सांगणार आहे. आणि ते 3 पिढ्यांचे वडील आहेत. पहिल्या पिढीचे वडील हे माझे वडील आहेत. माझ्या वयाच्या 27व्या वर्षी ते गेले. तर त्यांचं आणि माझं गहिरं नातं म्हणतात तसं गहिरं नातं होतं अगदी. म्हणजे त्या काळामध्ये वडील हे एक बागुलबुवा असायचे. म्हणजे घरातल्या मुलांना भीती दाखवण्यासाठी, धाक दाखवण्यासाठी त्यांचा वापर केला जायचा. मुलं फारच दंगा करायला लागली, आईला ऐकेनाशी झाली की मग अण्णांना सांगेन बरं का, दादा जेवायला बसलेत, आवाज करायचा नाही. तात्यांना हे आवडणार नाही बरं का, जे काय केलंस ते कळलं म्हणजे मग मी मध्ये पडणार नाही. हेच असं असायचं. दादा, तात्या, अण्णा हे सगळे बागुलबुवा असायचे आणि त्याला संपूर्ण छेद देणारे माझे वडील होते. आता ह्या वडिलांना मी दादा, तात्या, अण्णा यापैकी काहीही म्हणत नव्हते. तर माझा साधा फंडा होता लहानपणी, आई जर आपली ए आई असते तर हे आपले वडील आहेत, तेव्हा आपण त्यांना ए वडील म्हणून हाक मारायची. आणि ते माझ्या वडिलांना अतिशय आवडत होतं. त्यामुळे जवळजवळ वयाची 10 एक वर्ष होईपर्यंत तरी मी वडिलांना ए वडील म्हणून हाक मारत होते आणि ते पण आनंदाने ओ म्हणत होते. माझ्या शाळेतल्या मैत्रिणीसुद्धा म्हणायच्या, ए कसं हो तू आपल्या वडिलांना ए वडील म्हणत होते आणि ते त्यांना आवडत होतं. म्हणजे तीच तर मेख आहे ना त्यांच्या वडीलपणाची. म्हणजे माझ्या वडिलांनी, मी अगदी लहान असताना पावसाळ्यामध्ये छत्र्या ओल्या झाल्या की आपण हे करायला ठेवतो की नाही वाळायला उघडून, की त्या छत्र्यांच्या खाली मी भाजीवाली भाजीवाली खेळायचे. त्याचं घरातलं एकमेव गिऱ्हाईक म्हणजे माझे वडील असायचे. मग वांगं कसं दिलं, बटाटा कसा दिला, फलाणं कसं, अशा आमचा बराच वेळ ह्या गप्पा चालायच्या. त्याच वडिलांनी मला इंग्लिश ह्याच्यातली, इंग्लिश साहित्यातली इतक्या कथा, इतकी नाटकं, इतक्या गोष्टी, त्या नाटकांच्या गोष्टी सांगितल्या होत्या की मला अजूनही नाव आठवेना, मगाशी आठवत होतं, आठवलं की सांगते. Merchant of Venice. Merchant of व्हेनिसचं इतकं रंगवून सांगायचे की मला अजूनसुद्धा तो शेवटी जो हे माझा काय म्हणतात पैसे दिलेले असतात त्यांनी त्याला, तर त्याचे उसने पैसे ते फेडण्यासाठी म्हणाले तो मागतो काय, तर त्याचा नाश करायचा असतो म्हणून तुझ्या मला 1 औंस हे मांस दे त्याच्या बदल्यात. तर त्यावेळी जो तो त्याच्या मदतीला धावून येतो, आता वयामुळे मला नावही आठवत नाही, तो इतकं सुंदर सांगतो की ठीक आहे, त्यांनी तुमचा हा करार झाला तर दिलं पाहिजे तुम्हाला, पण तुझा करार काय झाला होता, एक अंश मासाचा झाला होता, त्यावेळी एक थेंबर जरी रक्त आलं तरी तुला दंड करण्यात येईल. अशा रीतीने तो सोडवतो त्या माणसाला. आणि ते माझे वडील इतकं म्हणजे अभिनय करून आणि सांगायचे, मला अजूनही त्यांचा तो चेहरा, त्यांचे ते इंग्लिश उच्चार आणि त्यांनी सांगितलेली ती गोष्ट आठवते. हेच वडील मी मोठी झाल्यानंतरसुद्धा माझ्यावर लक्ष ठेवून असायचे की मी कशी वागते, कशी बोलते. म्हणजे स्पोर्ट्सच्या वेळी खेळताना मी शॉर्ट्स घातलेल्या त्यांना चालत होत्या, पण त्यांना साड्या जरी अशा त्या तेव्हाच्या आमच्या स्टाईलप्रमाणे अशी गुंडाळून घट्ट साडी नेसलेली त्यांना आवडायची नाही. ताया हे बरं नव्हे बरं का, मला आवडत नाही हे, मला बरं नाही दिसत हे बरं का, असं एवढ्याच शब्दात सांगायचे. आणखीन मला ते कळायचं. म्हणजे त्यांनी इतका सर्वांगाने त्यांनी माझ्यावर त्यांचा प्रभाव आहे. त्यांनी मला गाण्याची गोडी लावली, चांगलं संगीत कसं ऐकावं ते शिकवलं, उत्तमोत्तम साहित्याची गोडी लावली, खेळांची गोडी लावली. ते स्वतः रग्बी फार सुंदर खेळायचे. तर हे माझे वडील. त्याच्यानंतर दुसरे वडील दुसऱ्या पुढच्या पिढीचे म्हणजे माझा नवरा. त्यांनी काही असं मुलांना जोजवलं आहे, झोपवलं आहे, खेळवलं आहे, गाणी ऐकवलीत, वाचून दाखवले असं काही नाही. या माझ्या वडिलांच्यापेक्षा टोटली डिफरंट याच्यामध्ये तो वाढलेला होता वातावरणामध्ये, आणि त्यामुळे तो पूर्णतः वेगळा होता. पण त्यांनी मुलांच्यावर जे काही संस्कार केलेत ना, ते त्याचं मला ते फार कौतुक वाटतं. प्रत्यक्ष बसून त्यांनी काही असं सांगितलं आहे किंवा असं काही नाही, पण दोनच गोष्टी मी सांगते. पहिली गोष्ट, जेव्हा मुलीला त्यांनी, मुलगी माझी लहानच होती, पण तिला स्कूटर शिकायची आणि आमच्याकडे खेड्यातलं गाव असल्यामुळे रस्ते मोकळे, तर तिथे त्यांनी स्कूटर शिकवतो म्हणून सांगितलं आणि तिला एकच सांगितलं, हे बघ तुला स्कूटर येईल त्याचा काही प्रश्न नाही, पण स्कूटर समजा रस्त्यामध्ये बंद पडली तर रस्त्यावर झोपून स्कूटरचा फॉल्ट काय आहे तो तुला कळला पाहिजे. पंक्चर झाली तर पंक्चर काढून गाडी ढकलत गॅरेजपर्यंत नेता आली पाहिजे. हे मान्य असेल तरच मी तुला शिकवते. किती छान हे दिलं. नाहीतर आपण आता बघतो की जातात मुली स्कूटरवर, बुलेट पण चालवत होती माझी मुलगी. पण हे सगळं त्यांनी करायला दिलं, पण त्यातला मुख्य हे सांगितलं की <clears throat> वाहन आहे ते यंत्र आहे, तुम्ही रस्त्यात कोणी आपल्याला भेटून आपल्याला मदत करेल का ह्याची वाट न बघता तुम्हाला तात्पुरती डागडुजी करून ती त्या गॅरेजपर्यंत नेता आली पाहिजे. किती सुंदर विचार. म्हणजे हे एक प्रकारचे वडील. हे मुलीचे वडील झाले. मुलाचे वडील, त्याला जेव्हा नोकरी लागली तेव्हा त्यांनी त्याला सांगितलं होतं, कॉंग्रॅच्युलेशन्स दिल्यानंतर त्यांनी त्याला सांगितलं होतं, लक्षात घे की घर वेगळं ऑफिस वेगळं, दोन्हीकडे ताणतणाव असतात, पण आपल्या ऑफिसचे जर ताणतणाव आपण घरामध्ये आणले, ऑफिसमध्ये आपल्याला काही झालेलं आहे म्हणून आपण घरात चिडचिड केली तर आपल्या घराचं घरपण हे नाहीसं होईल. आणि ह्यासाठी तू तुझे जे ताणतणाव असतील ते पूर्णतः उंबऱ्याच्या बाहेर ठेवून आलं पाहिजेस. हा माझा वडील म्हणून त्याचा जो गुण आहे तो मला अतिशय आवडला. आणि त्यांनी मी जोजवणं वगैरे तर त्याचं काही हे येत नाही, ते आपण करतोच, कारण ते आपल्याला नैसर्गिकदृष्ट्या यांनी त्याची आवड असते. पण हे जे मोलाचे दोन सल्ले त्या मुलांना दिले त्याबद्दल मला त्याचं वडील पण अगदी सार्थ वाटतं. म्हणजे तिसरं, आता तिसरी पिढी म्हणजे माझा मुलगा. त्याचं आणि त्याच्या मुलाचं नातं तर तो आईच्या पोटात, ते मुलगा आईच्या पोटात असल्यापासूनच कसं सुरू झालं ते सांगते मी तुम्हाला. माझा नातू आपल्या आईच्या पोटात असताना त्याच्या आईला मोदक खाण्याची फार इच्छा झाली. पण काय बघा, आम्ही सगळे इकडे आणि ती मंडळी अमेरिकेत. ते सारखे मोदक खावेसे वाटतात, मोदक खावेसे वाटतात. आपण तिकडे असतो तर ना मोदक मिळाले असते मला. यांनी ऐकलं ऐकलं ती ऑफिसला गेल्यानंतर मला फोन केला आणि फोनवर काय विचारलं माहिती आहे, आई मोदक कसे करतात गो? अगं बाई मोदक का रे एकदम मोदकाचं, सांग तर खरी. तर म्हणाले तुला करायचे आहेत की काय? तर होय म्हणाला. आणि हट्ट धरून त्यांनी माझ्याकडून पूर्ण ते विचारून घेतलं की कसे मोदक करायचे ते. मी म्हटलं आपला विचारतो, सांगणार असणार बायकोला करायला वगैरे असं. तर एक 2-3 तासांनी असे एवढे मोठे मोदक, 7 मोदक त्यांनी मला फोटो पाठवला. अरे कुणी केले? तर म्हणाला मी केले, कारण तिला मोदक खाण्याची इच्छा झाली होती म्हणून मी मोदक केले. म्हणजे उकड काढणं, सारण करणं हे सगळं त्या पट्ट्याने, आणि त्याआधी त्याला असं स्वयंपाक करतोय बुवा आवड आहे असं काही नाही. तर त्या बाप लेकाचं नातं तिथूनच सुरू झालं आणि मला फार गंमत वाटते त्याची. लहानपणीसुद्धा त्यांनी त्या बाळाला झोपवणं, त्याला गाणी म्हणून बोलणं, त्याला सतत, इतकंच नव्हे तर पायावर घेऊन तेल लावून मालिश करून आंघोळ घालणं, कपडे घालणं हे सगळं केलं. आता तुम्ही म्हणाल हे सगळेच करतात हल्लीचे पुरुष. नाही, सगळे नाही करत, काही करतात. तर त्यातला एक माझा मुलगा आहे. दुसरी गोष्ट कशी माहिती आहे, आतासुद्धा कधी ते दोघं गप्पा मारत असले ना, एवढ्या लहान वयाचा असल्यापासून, तो आपला मुलगा असल्यापासून माझा मुलगा त्याच्याशी मित्रत्वाच्या नात्याने नेहमीच वागतो. त्याचे काही असतील विचार तरी तो समजून घेतो किंवा त्याला बोलता बोलता अतिशय मृदूपणाने त्याला समजावून देतो. आणि मुख्य म्हणजे मोठ्यांचा मान राखणं, कुणाच्या घरी आपण गेलो तर त्यांना मदत करणं. म्हणजे आमची पार्टी वगैरे असली ना, आपल्या वडिलांच्या बरोबरीने तो मुलगा तिथे सगळ्यांना मदत करायला उभा असतो. हे जे आहे ना, वडील म्हणजे काय तर एक दीपस्तंभ, की कसं वागावं, कसं बोलावं, कसं राहावं, कसे मान ठेवावे, हे सगळं शिकवणारे वडील असतात. आणि मूल घडवणं हे केवळ आईचंच काम नाही आहे, तर त्याच्यामध्ये जन्माला घालण्यात जसा वडिलांचा वाटा आहे तसं ते मूल घडवण्यातही वाटा आहे. हे दाखवून देणारे हे तिघंही वडील मला वाटतात. की जशी तीच कन्सेप्ट दर ह्याच्याप्रमाणे बदलत गेली आणि ती सगळी मला बघायला मिळाली, त्यामुळे मला फार छान वाटतं की त्यांच्या त्या ह्याच्यामुळे मलाही बऱ्याच वेळा आपण समृद्ध झाल्यासारखं वाटतं. तर असे मला माझ्या आयुष्यात आलेले तीन पुरुष जे वडील म्हणून कसे आहेत ते तुम्हाला सांगावंसं वाटलं आणि ते फादर्स डेच्या निमित्ताने मला आठवलं म्हणून हा व्हिडिओ मी शेअर केला तुमच्याबरोबर. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.